दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. गोकुळ दूध संघाचे दही व तूप पुणे येथील सर्व डीमार्ट स्टोअरमध्ये उपलब्ध. चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांची माहिती. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळचे तूप, दही व इतर दुग्धजन्य पदार्थ पुणे विभागातील सर्व डीमार्ट स्टोअरमध्ये विक्रीकरिता उपलब्ध करण्याबाबतचा करार डीमार्ट व गोकुळ यांचेमध्ये करण्यात आला. त्या अनुषंगाने गाय तूप 6 टन 6000 किलो तर दही 1.5 टन 1500 किलो अशी पहिली खरेदी ऑर्डर डीमार्टचे व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स उत्तम पाटील यांनी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्याकडे पुणे येथे दिली. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळ ब्रँडची उत्पादने गुणवत्तापूर्ण असल्याने पुणे येथील ग्राहकांना गोकुळची उत्पादने खरेदी करून गोकुळला मानाचे स्थान निर्माण करून दिले आहे. पुणे मार्केटमधील गोकुळच्या दूध, तूप, दही व इतर दुग्धजन्य पदार्थांच्या मागणीचा विचार करता गोकुळची दर्जेदार उत्पादने पुणे येथील सर्व डीमार्टमध्ये उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. सध्या पुणे विभागातील सर्व डीमार्ट स्टोअरमध्ये गोकुळ दुधाची विक्री चांगल्या प्रमाणात होत आहे. आता दुधाबरोबर तूप व दही तसेच इतर दुग्धजन्य पदार्थांची उपलब्धता होणार असून याला देखील चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी डीमार्टचे व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स उत्तम पाटील म्हणाले की गोकुळने बाजारपेठेमध्ये आपल्या दर्जेदार उत्पादनामुळे आपली वेगळी ओळख प्रस्थापित केलेली आहे. आमच्या ग्राहकाकडून गोकुळची उत्पादने विक्रीस ठेवण्याबाबत विचारणा होत होती. त्याचवेळी संघाचे मार्केटिंग अधिकारी सुजय गुरव व त्यांच्या टीमने हा करार करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. भविष्यात डीमार्टमधील गोकुळ उत्पादनांच्या विक्रीचा आलेख वाढत जाईल असे सांगितले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, सहाय्यक महाव्यवस्थापक मार्केटिंग जगदीश पाटील, पुणे विभागातील मार्केटिंग अधिकारी सुजय गुरव, पांडुरंग गायकवाड तर डीमार्टचे व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स उत्तम पाटील, अधिकारी राजेश मिश्रा, विनोद घोडेकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.